Gadchiroli Police आणि माओवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीमध्ये 12 माओवाद्यांचा खात्मा झाला. या घटनेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी Gadchiroli पोलिसांचं कौतुक केलं. मुख्यमंत्र्यांनी व्यक्तिशः फोन करून पोलिसांचं अभिनंदन केलं. तर Gadchiroli Police आणि माओवाद्यांमध्ये काल चकमक झाली होती आणि या चकमकीमध्ये 12 माओवाद्यांचा खात्मा करण्यात आला. या घटनेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी Gadchiroli पोलिसांचं कौतुक केलं. मुख्यमंत्र्यांनी स्वतः फोन करून पोलिसांचं अभिनंदन केलं. दरम्यान यावेळी मुख्यमंत्र्यांनी नेमकं काय म्हटलंय पाहूया. नक्षलवादी हालचालींवर निर्णायक आघात करण्यात आला. विकासाला प्राधान्य, हिंसाचाराला विरोध हे आमचं धोरण आहे. Gadchiroli जिल्हा नक्षलमुक्त करण्याचा आमचा निर्धार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी म्हटलं. पोलीस दलाची कामगिरी अतुलनीय आहे. परिसरातल्या सुरक्षा व्यवस्था अधिक बळकट केली जाणार आहे. स्थानिक नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना वाढेल असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आणि Gadchiroli पोलिसांचं कौतुक त्यांनी केलं.
Zee 24 taas.